भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यानंतर जे घडलं ते क्रिकेटमध्ये क्वचितच पाहायला मिळतं. सामना संपला आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे खेळाडू हात मिळवतात, मात्र यावेळी भारतीय खेळाडूंनी ते टाळलं. भारताचा कर्णधार सूर्यकुमार यादवनं विजयी षटकार ठोकत सामना संपवला आणि त्यानंतर तो नॉन स्ट्रायकर एंडवरील शिवम दुबे सोबत थेट ड्रेसिंग रूममध्ये परतला. पाकिस्तानच्या कोणत्याही खेळाडूसोबत हात न मिळवता तो थेट ड्रेसिंग रूममध्ये गेला. भारतीय संघातील इतर खेळाडू बाहेरच होते. सूर्या आणि दुबेला ते भेटले, त्यांच्याशी हस्तांदोलन करून लगेचच ते आत परतले. सामना संपल्यानंतर पाकिस्तानचे खेळाडू मैदानामध्ये रांगेत उभे राहून भारताच्या खेळाडूंची वाट पाहत राहिले, पण भारतीय संघातील एकाही खेळाडूनं त्यांच्याकडे जाण्याचे कष्ट घेतले नाहीत आणि त्यामुळे पाकिस्तानी खेळाडू मान खाली करून मैदान त्यांनी सोडलं. विशेष म्हणजे टॉस वेळी सुद्धा पारंपरिक हस्तांदोलन झालं नव्हतं. सूर्यकुमार यादवनं पाकिस्तानचा कर्णधार सलमान अली आगा याच्याशी हात न मिळवता तो तिथून थेट निघून गेला.
Zee 24 Taas.